बघा, मी तुम्हाला दोन हजार वर्षापूर्वीचा भारताचा इतिहास सांगून जाईल. आपल्या भारत देशाला एकूण सात नावाने ओळखलं जातं. किती? एकूण सात नावाने ओळखलं जातं. आर्यव्रत, जम्बू आदिमय, हिमवर्ष, अजनाभवर्ष, भारत, हिंदुस्थान आणि इंडिया. आपल्या भारत देशामध्ये इसवी सन पूर्वमध्ये एक चक्रवर्ती सम्राट राजा होता, त्याचं नाव होतं चक्रवर्ती अशोक सम्राट. त्याच्यानंतर इसवी सन संपलं आणि इसवी सन सुरू झालं. शके शंभर मध्ये शक संवत्सर सुरू झालं. तीनशे वीस साली आपल्या भारत देशामध्ये उज्जैनचा राजा राजा भर्तृहरी व त्याचा लहाना भाऊ विक्रमहारी आपल्या भारताच्या गादीवरती बसला. चारशे पंचावन्न साली आपल्या भारत देशामध्ये स्कंदगुप्त नावाचा राजा झाला. भारतावरती सगळ्यात पहिले आक्रमण सातशे बारा साली मोघलांनी केले. आठशे शहाऐंशी साली भोज राजा झाला. नऊशे शहाऐंशी साली चोल सम्राटाची सुरुवात झाली व राजा राम राजा झाला. भारतावरती सगळ्यात मोठे आक्रमण एक हजार एक मध्ये मोहम्मद गझनीने केले आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. एक हजार पंचवीस मध्ये परत त्याच मोहम्मद गझनीने दिल्लीवरती आक्रमण आक्रमण केले, सुरतवरती आक्रमण केले आणि सोरटी सोमनाथ मंदिरातील सोनं सगळं काही लुटून नेलं महाराज. अकराशे एक्क्याण्णव साली आपल्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली, जिला तराईची लढाई म्हणून ओळखण्यामध्ये येते. अकराशे पंच्याण्णव साली याच महाराष्ट्र भूमीमध्ये माझ्या निवृत्ती दादांचा जन्म झाला. अकराशे सत्त्याण्णव साली साधकाचे मायबाप असणारे वारकरी संप्रदायाने ज्यांना आईची उपमा दिली अशा माझ्या माऊली ज्ञानोबारायांचा जन्म झाला. अकराशे नव्याण्णव साली माझ्या सोपान काकांचा जन्म झाला. बाराशे तीन साली माझ्या मुक्ताईचा जन्म झाला. बाराशे सव्वीस साली दिल्लीच्या गादीवरती प्रथमच एक स्त्री बसली जिचे नाव होतं रजिया सुलताना. बाराशे नव्वद साली जलालुद्दीन खिलजीने खिलजी वंशाची सुरुवात केली. तेराशे तीन साली अल्लाउद्दीन खिलजीने चतुरवरती आक्रमण केले. तिथे राज्य करत होता राजा रामदेवराय. राजा रामदेवराय पराभूत झाला एवढंच नाही तर या अल्लाउद्दीन खिलजीने सातशे मन सोनं लुटून नेलं आणि मानवजातीला काळीमा फासणारी गोष्ट घडली. अठरा वर्षाची मुलगी या चौसष्ट वर्षाच्या अल्लाउद्दीन खिलजीने पळून नेली आणि तिच्यासोबत लग्न केलं, विवाह केला. इतका हा नालायक होता कोण? अल्लाउद्दीन खिलजी. तेराशे एकावन्न साली विरोशा दिल्लीच्या गादीवरती बसला. चौदाशे त्रेपन्न साली गुरु नानक यांचा जन्म झाला. चौदाशे सत्तावन्न साली वास्को the gamma आला. आपल्याला शाळेत इतिहासामध्ये शिकवलंय, वास्को the gamma हा पर्यटक होता, तीर्थयात्री होता, पण नाही, हा सगळ्यात मोठा भामटा चोर होता. कारण यांनी जाता वेळेस त्रेपन्न सोन्याने भरलेली जाजं लुटून नेली महाराज. इतका हा भामटा चोर होता कोण? वास्को the gamma. सोळाशे सव्वीस साली बाबरने सगळ्यात मोठा हल्ला केला आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. सोळाशे अठ्ठावीस साली हाच नालायक बाबर अयोध्याला गेला आणि राम मंदिरामध्ये नमाज पडला म्हणून त्याच्या नावाने तिथं बाबरी मस्जिद तयार झाली. पंधराशे तीस साली बाबर मेला, बाबरचा मुलगा हिमायून राजा झाला. पंधराशे सत्तावन्न साली हिमायून मेला, हिमायूनचा मुलगा अकबर राजा झाला. पंधराशे शहाऐंशी साली अकबर व राणा प्रताप यांच्यामध्ये युद्ध झालं, पण दुर्दैवाने राणा प्रतापाचा पराभव झाला. आता पंधराव्या शतकाच्या शेवटी शेवटी आपल्या भारत देशामध्ये काहीतरी चांगलं घडलं. आता लक्ष देऊ ऐका.
दिनांक बारा जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव साली याच महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात लखोजी जाधव यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं. त्यांचं नाव आहे राजमाता जिजाऊ आई साहेब. माझ्या जिजाऊ आई साहेबांचा जन्म झाला. सोळाशे सव्वीस साली जागीर मेला. जागीरचा मुलगा शाहजा राजा झाला आणि अखेर तो सोन्याचा दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये उजडला. दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली याच महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या पंधरा सोळाव्या वर्षी म्हणजे सोळाशे सेहेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकला, ज्याचं नाव आहे तोरणा किल्ला. सोळाशे साठ साली अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. सोळाशे त्र्याहत्तर त्रेसष्ट साली शाहिस्ता खानाची बोटे कापली. सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे गेले. सोळाशे त्र्याहत्तर साली प्रतापराव गुजर पाठी गेले आणि अखेर तो दिवस उजडला. दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार झालं आणि त्या सिंहासनावरती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना बसवण्यात आलं आणि आपल्या ह्या महाराष्ट्राला एक नवीन नाव दिलं, स्वराज्य. स्वराज्य नाव दिलं. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराज गेले. संभाजी महाराज त्यांच्या गादीवरती बसले. सोळाशे एक सोळाशे एकोणसाठ साली छत्रपती संभाजी महाराज गेले आणि सगळी सत्ता ही पेशवाईंच्या हातामध्ये आली. सतराशे पाच साली इंग्रज भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले. सतराशे सात साली संभाजीनगर येथे औरंगजेब मेला. सतराशे ते अठराशे या शंभर वर्षामध्ये इंग्रजांनी व्यापाराच्या दृष्टीतून आपल्या भारत देशावरती कब्जा केला. आता लक्ष देऊ नका. अठराशे ब्याऐंशी साली वंदे मातरम गीत आलं. अठराशे शहाऐंशी साली काँग्रेसची स्थापना झाली. एकोणीसशे दोन साली स्वामी विवेकानंद गेले. एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळक गेले. एकोणीसशे सव्वीस साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला. एकोणीसशे तीस साली गांधी घराण्याकडे काँग्रेसची सत्ता आली. एकोणीसशे बेचाळीस साली वर्ध्यातून चले जाऊचा उठाव झाला. एकोणीसशे ते एकोणीसशे बेचाळीस या कालामध्ये अनेक जवान शहीद झाले. त्याच्यामध्ये राजगुरू, भगतसिंग, सुखदेव अशा अनेक जवानांची यादी आहे. आणि अखेर तो दिवस उजडला. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश पुन्हा एकदा स्वातंत्र्य झाला. बोला भारत माता की जय, भारत माता की जय. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश पुन्हा एकदा स्वातंत्र्य झाला. एकोणीसशे एकोणपन्नास साली आपली राज्यघटना लिहिण्यात आली. एकोणीसशे पन्नास साली ती अंमलामध्ये आली. एकोणीसशे बावन्न साली लोकसभेची पहिली निवडणूक झाली. त्यावेळेस आपले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. एकोणीसशे साठ साली भारत व चीन युद्ध झाले, पण त्यावेळेस मात्र आपल्या भारताचा पराभव झाला आणि चीनचा विजय झाला. एकोणीसशे पासष्ट साली भारत व पाकिस्तान युद्ध झाले, पण त्यावेळेस मात्र आपल्या भारताचा विजय झाला आणि पाकिस्तानचा पराभव झाला, कारण त्यावेळेस आपल्या भारताचे पंतप्रधान एक धोत्रावाले होते. त्यांचं नाव काय होतं?
लाल बहादूर शास्त्री.
शास्त्री.
एकोणीसशे एकोणसत्तर साली लाल बहादूर शास्त्री गेले आणि त्याच वेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब आणि दादा कोंडके यांनी शिवसेनेची स्थापना केली. एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्र भूषण इंदुरीकर महाराजांचा जन्म झाला. एकोणीसशे शहात्तर साली बॉलिवूडचा सगळ्यात मोठा चित्रपट रिलीज झाला, त्याचं नाव काय आहे? शोले. एकोणीसशे ऐंशी साली बीजेपीची स्थापना झाली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल देवाने वर्ल्ड कप जिंकला. एकोणीसशे नव्वद साली राजीव गांधींनी अठरा वर्षाच्या मुलाला मतदानाचा हक्क दिला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली राजीव गांधी गेले. एकोणीसशे पंच्याण्णव साली बाबरने जी मस्जिद बांधली होती का अयोध्याला, ती पाडण्यात आली. एकोणीसशे शहाण्णव साली कल्पना चावला अंतराळमध्ये गेल्या. एकोणीसशे नव्याण्णव साली शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादीची स्थापना केली. दोन हजार एक साली आनंद दिघे साहेब गेले आणि मी जन्माला आले. माझा जन्म दोन हजार एकचा. दोन हजार एक साली आनंद दिघे साहेब गेले आणि मी जन्माला आले. दोन हजार चार साली लक्ष्मीकांत बेर्डे गेले. दोन हजार सात साली भारताच्या राष्ट्रपती महिला लाभल्या, त्यांचं नाव काय आहे? प्रतिभाताई पाटील.
पाटील.
दोन हजार बाराला महाराष्ट्रातले मोठे दोन नेते गेले महाराज. नंबर एक बाळासाहेब ठाकरे, नंबर दोन विलासराव देशमुख.
देशमुख.
दोन हजार चौदाला आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले. दोन हजार सोळाला नोटबंदी झाल्या. दोन हजार एकोणीसला परत इलेक्शन झालं आणि परत आपल्या भारताचे पंतप्रधान कोण झाले? नरेंद्र मोदी साहेब झाले. दोन हजार वीसला लॉकडाऊन आलं, कोरोना आला. दोन हजार एकवीसला परत लॉकडाऊन आलं, कोरोनाची दुसरी लाट आली, परत लॉकडाऊन पडलं. सहा फेब्रुवारी दोन हजार बावीसला गायन कोकिळा लता दिदी मंगेशकर गेल्या. जून दोन हजार बावीसला महाविकास आघाडीचं सरकार ढासळलं, कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेब चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीला गेले आणि त्यातलाच एक आमदार म्हणजे शहाजी बापू पाटील. यांचं काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं कसं एकदम ओके मध्ये आहे. हे गाणं गाजलं आणि त्याच्यानंतर आपल्या भारत देशामध्ये काय काय घडलं सर्वांनाच माहीत आहे. आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस साली अयोध्येमध्ये पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये रामराज्य सुरू झालं. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात, राज्यात, आपल्या मुळशी तालुक्यात, आपल्या दखणे गावात तुमच्या समोर कीर्तन करत आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
आपण आपल्या भारत देशामध्ये राहतो, थोडीफार माहिती असावी म्हणून सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला. जाता जाता सांगन की आईवडिलांची सेवा करा. तुम्ही म्हणाल ताई प्रत्येक किर्तनकार येतो ना आईवडिलांविषयी सांगून जातो. अहो पण हा जन्म काय, पुढचे सात जन्म जरी आईवडिलांचं महत्त्व सांगत राहिलो ना तरी सुद्धा ते कमी पडेल हो, कारण ते आहेच तेवढे महत्त्वपूर्ण. आजकालची तरुण पोरं कशाची आईवडिलांची सेवा करतात, मी सांगून जाईन तुम्हाला. अहो छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणायचे की राजा तुमच्यासाठी काय पण, आणि राजा पण म्हणायचे मावळ्यांनो तुमच्यासाठी काय पण. आताची पोरं असं म्हणतात का हो? नाही म्हणत. आताची पोरं चार दिवस झाले बायकोला येऊन तिला म्हणतात तुमच्यासाठी काय पण. पण जिने नऊ महिने नऊ दिवस आपल्याला आपल्या गर्भामध्ये वागवलं तिचं काही नाही हो. अरे बाप काढला घराबाहेर, दारात रडते माई पण, बायकोला मात्र रोज म्हणतो तुमच्यासाठी काय पण. अरे मुलगा पोटाला जन्माला यावा म्हणून आईने किती केले नवस, इकडून तिकडून तिच्या नवसाला देव सुद्धा पावला आणि तुझ्यासारखा पोरगा तिच्या पदरामध्ये घावला. अरे लहानपणी आई तुला शेतामध्ये न्यायची, लहानपणी आई तुला शेतामध्ये न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली बनून राहायची. तुला भूक लागली की तू ढसा ढसा रडायचास, तुला भूक लागली ना की तू ढसा ढसा रडायचास. माईचं दूध संपलं ना लेका, तिचं रक्त सुद्धा ओढायचास. रक्त पिऊन पोचलास लेका, त्या रक्ताचा तरी ठेव मान, पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता फक्त एकच कर काम, आता फक्त एकच कर काम, म्हाताऱ्या माईला तेवढं घरात आण. किती दिवस जगणार आहे दादा झाडावरचं पिकलेलं पान? तू गोडधोड खा, तू गोडधोड खा, म्हाताऱ्या माईला शिळी भाकर तरी वाढ. आणि भाकर वाढताना जर तुझी बायको आड आली तर तिला घराबाहेर काढ. अरे बायको तर जाणारच नाही, बायको तर जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देते. आणि यदा कदाचित गेलीस तर मला येऊन भेट, मी तुला दुसरी करून देते. अरे तू आंधळा नाहीस, तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुला तुझीच कळाली की नाही किंमत. आणि नवरा माय बापाला सांभाळतो म्हणून कुठल्याच बायकोची घर सोडून जाण्याची नाही हिंमत. अरे तुला वाघ बनवलंय माईनं, तुला वाघ बनवलंय माईनं, दुर्दैवाने तिच्यातच उरलं नाही आता बाईपण. खरा मर्द असशील ना लेका तर आई बापाचं दर्शन घे आणि आई बापाला सांग, माय बापा हो तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. आई बापाची सेवा करा. आणि जाता जाता स्त्रिया नात्याने शेवटचा एक संदेश देऊन जाईल की आज समाजामध्ये मुलींची हत्या केली जाते, ती हत्या थांबवण्याकरिता आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. मुलीचा गर्भ पोटात असताना मुलगी म्हटलं की आम्हाला नको, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या दिवशी तुमच्या घरात मुलगी जन्माला येते ना, लक्ष्मी जन्माला येते ना, त्या दिवशी त्या लक्ष्मीचं स्वागत करा. त्या मुलीला जन्माला यायच्या अगोदरच तुम्ही जर मारलं ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, पुन्हा तुमच्या हातात कधी लक्ष्मी येणार नाही. त्या मुलीचा गर्भ पोटात असताना ती मुलगी आपल्या गर्भातून आपल्या आईची विनंती करते की आई अगं नऊ महिने नऊ दिवसा झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्यापायी नको पंती विझवू गाई. मुलगी म्हणजे मायेचा आगर आहे, मुलगी म्हणजे प्रेमाचा सागर आहे. लहानपणी आईवडिलांचा सांभाळ करणारी ही मुलगीच असते. बहीण भावाचं अतूट नातं जपणारी ही मुलगीच असते. मुलगी झाली म्हणून बाळगू नका भीती, अहो गुणवान मुली ही तर देशाची संपत्ती. अहो नसती जर का मुक्ता तर ताटी उघडलीच नसती, हरवले असते ज्ञानदेव तर ज्ञानेश्वरी घडलीच नसती. मग जिजाऊ नसती तर मग शिवबाई घडला नसता, जिजाऊ नसती तर मग शिवबाई घडला नसता, आसमानी सह्याद्री पुढे सुलतानी धाय मोकलून रडला असता. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, राधेचा श्याम झाला. म्हणून मुलगी वाचवा, मुलगी शिकवा. सर्वांनीच खूप सुंदर साथ दिली. सर्वांचं मनापासून आभार मानते आणि झालेली सेवा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम देते. ज्ञानेश्वर.